नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील नवलाख उंब्रे ग्रामपंचायत हद्दीमध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये ग्रामीण भागातील संस्कृती म्हणजे दगडीवाडा. हा दगडीवाडा या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडा मालक तुकाराम भाऊ रामचंद्र कडलक यांच्या वतीनं हा दगडीवाडा उभारण्यात आलेला आहे. या दगडीवाड्याच्या कामाला साधारण दोन वर्षापेक्षा अधिक काळ गेलेला आहे. ह्या दगडामध्ये केलेली जी कलाकुसर आहे आणि दगडीवाडा म्हणल्यानंतर जी ग्रामीण संस्कृती आहे, पारिजातकाचं झाड आहे, त्यानंतर बाजूला फळझाडं आहेत, अशा पद्धतीनं या ठिकाणी उत्तरमुखी प्रवेशद्वार वगैरे आहे. बाजूनी पाहिल्यानंतर जी मराठवाड्यामध्ये जे मोठ्या प्रमाणात दगडी वाडे असतात, तर उत्तरमुखी हे हा जो दरवाजा आहे, या दरवाजाकडे पाहिल्यानंतर की शिवकालीन काळामध्ये जे काही दगडी बांधकाम असायचं, या दगडी बांधकामाचा हुबेहूब या ठिकाणी निर्माण केलेला आहे. मग यामध्ये घराला असणारं संरक्षण कुंपण हे दगडामध्ये बनवण्यात आलेलं आहे. अनेक चित्रपटामध्ये आपण असे घरं पाहत असतो आणि या घराच्या बाजूला जी गॅलरी केलेली आहे एक मजलीची, ती गॅलरी या ठिकाणी ज्येष्ठ व्यक्तीला आराम करण्यासाठी पूर्ण व्हेंटिलेशन मिळेल अशी ही दगडीवाड्याची ही संस्कृती या ठिकाणी जतन करण्यात आलेली आहे. आणि दगडीवाड्याचं बांधकाम करणारे जे आहेत तर त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेणार आहोत की एकदम हुबेहूब किल्ल्याला ज्या तुकाराम भाऊ रामचंद्र कडलक यांचं हे घर आहे आणि ह्या घराच्या परिसरामध्ये जे उत्तरमुखी प्रवेशद्वार आहे, तर आतमध्ये गेल्यानंतर जी या ठिकाणची वसरी आहे, या ठिकाणी ही असणारी वसरी आहे. आणि आज या दगडीवाडा वास्तूचं पूजन असल्यामुळं मोठी लगबग सुरू आहे. तर दगडीवाडा संस्कृती जतन करण्याचं काम कडलक कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि या वास्तूला भेटी देण्यासाठी अनेक क्षेत्रातील मान्यवर आलेले आहेत. तर या ठिकाणी जे ज्यांनी दगडाचं कोरीव काम करून ही वास्तू उभारण्यासाठी काम केलेले आहे, तुमचं काय नाव आणि या घराला बनवण्यामध्ये किती वर्ष लागलेले, किती दिवस लागलेले?
माझं नाव चंद्रकांत अर्जुन पवार आहे. मी राहणारा लातूरचा आहे आणि याला आर्किटेक्ट किंवा इंजिनियर नाही, मालकाच्या आणि माझ्या सहमतीनं आमच्या हिशोबानं आम्ही केले.
बरं, साधारण या ठिकाणी जो दगड वापरलेला आहे हा दगड कुठला आहे, काय सांगाल?
हा दगड येवलेवाडीचा बी आहे, वड्या वड्याच्या वाडीचा आहे, काही ह्या भागातला बी आहे आणि काही पुण्यातला बी आहे.
बरं, गावाकडची जी ग्रामीण संस्कृती असते, हा जो दगडी वाडा केलेला आहे, ह्या वाड्याच्या संदर्भामध्ये काय काय संकल्पना, म्हणजे काय असलं पाहिजे? आता बरेचसे वाड्या वाडा संस्कृती म्हणलं तर मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात दगडाची चिरेबंदी वाडे असतात आणि एकीकडं शहरीकरण असताना या दगडी वाड्याच्या बांधकामाला आजही शहरीकराचं शहरी लोकांचं आकर्षण आहे, त्याबद्दल काय सांगाल?
काय त्याबद्दल काहीच नाही ना, म्हणजे कसं आहे, आता आपली कला आहे, कलाप्रमाणे आपण केलं आहे, मालकानं सांगितलं तसं केलेलं आहे आणि त्यांच्या समजा काय म्हणण्याप्रमाणे आपण काम केलं आहे.
बरं, तर या दगडी वाडा जे जो वाडा आहे कडलक यांचा, या वाड्याच्या संदर्भामध्ये भेट देण्यासाठी या ठिकाणी बिल्डर उपस्थित झालेले आहेत सुनील भाऊ ढोरे. तर काय सांगाल की दगडी वाडा संस्कृतीबद्दल काय सांगाल?
रवी भाई भाऊंनी जो दगडी वाडा बांधला आहे, ग्रामीण भागातली संस्कृती जपून ठेवली, ती फार छान आहे. आणि कलाकृती पण ज्यांनी केलं आहे काम, फार छान काम केलेलं आहे. आणि वाडा संस्कृती जवळजवळ संपत चालली होती बऱ्याच ठिकाणी, मावळात तर नाहीच आहे कुठं. तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मराठवाडा इकडे तिकडे वाडा संस्कृती आहे, पण जे रवी भाऊंनी जी वाडा संस्कृती केली, एकत्र कुटुंब आहे, त्या कुटुंबातलं जे जोपासण्याचं काम केलं आहे आणि त्या वाड्या संस्कृतीबरोबर कुटुंबाच्या पण एकत्रितपणाचं काम केलेलं आहे. सगळ्या पद्धतीने रविभाऊंनी छान काम केलेलं आहे, त्याबद्दल रविभाऊंना शुभेच्छा माझ्या.
राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश भाऊ खांडगे आहेत. भाऊ, काय सांगाल, या ठिकाणी आल्यानंतर वेगळाच फील फील होतो. अनेक चित्रपटामध्ये आपण असे दगडी वाडे पाहिलेले आहेत. नवलाख उंब्रे ग्रामपंचायत ही औद्योगिक क्षेत्रामध्ये हरवत चाललेली ग्रामपंचायत आहे आणि यामध्ये ग्रामीण संस्कृतीचा जो दगडी वाडा जतन करण्याचं काम केले, याबद्दल काय सांगाल?
तुकाराम भाऊ कडलक यांचा जो परिवार आहे हा जुन्या पिढीतील एक अतिशय कष्टकरी आणि शेतकरी असणारा असा हा परिवार आहे. या परिवाराचं सार्वजनिक जीवनामध्ये देखील योगदान आहे. स्थानिक संस्थांशी, अनेक संस्थांशी त्यांचा संबंध राहिलेला आहे. तुकाराम भाऊंनी देखील पंचायत समितीचं सदस्य म्हणून त्या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. कैलासवासी माझ्या आजोबा मामासाहेब खांडगे असतील, वडील वसंतदादा खांडगे असतील, गवत व्यवसायामुळं या परिवाराचा आमचा जुना स्नेह राहिलेला आहे. आणि आज रवी या पिढीतला आणि आम्ही सगळी मंडळी आमचा देखील स्नेह तो कायम आहे. नव्या पिढीतले आमचे रवी असतील, त्यांचे बंधू असतील, ही सर्व मुलं आज समाजामध्ये तळेगाव शहर आणि तळेगाव शहराचा लगतचा नवलाख उंब्रे, बदलवाडी, मेंढीवाडी हा जो सगळा परिसर आहे हा इंडस्ट्रीमध्ये मोठ्या झोतात आलेला आहे आणि याचा फायदा घेत या परिवाराकडं मोठ्या प्रमाणावरती जमीन जुमला जरी असला तरी हे सगळं स्वतःसाठी कसं वापरता येईल किंवा यातनं आपला स्थानिक रोजगार कशा पद्धतीने उपलब्ध होईल यावरती फोकस करून जमिनी न विकता स्वतःचं विश्व अतिशय कष्टातनं निर्माण करण्याचं काम या नवी पिढीतील आमच्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांनी केलं, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक मनापासनं अभिमान आहे. आज जसं तुम्ही सांगितलं की शहरीकरण होत असताना एक वेगळ्या धाटणीचं घर, एक वाड्याचं स्वरूप असणारं घर त्यांनी बांधलंय. रवी हा माझा जवळचा सहकारी आहे, त्याच्या बोलण्यातनं सातत्याने येत असतं. एकीकडं शहरीकरण जरी होत असलं तर माझे आजोबा असतील, माझे आईवडील असतील, माझे भाऊ असतील, ज्यांना शेतातल्या घराची सवय आहे तर कायमस्वरूपी त्यांना नव्या पद्धतीने जरी घर आपण बांधत असताना त्यांना तोच फील या घरामध्ये राहत असताना मिळाला पाहिजे की आपण एका शेतातल्या घरात वाड्यात राहतोय. आणि म्हणून जाणीवपूर्वक त्यांनी प्रयत्न करून चार ठिकाणी फिरून या घराची निर्मिती करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि एक अतिशय सुंदर अशी वास्तू त्याच्या कुटुंबांना देखील आनंद होईल आणि सगळ्यांचा अभिमान वाटेल अशा पद्धतीची वास्तू आज त्यांनी निर्माण केलेली आहे. एक शेतकरी परिवारातला आमचा सहकारी आज हा चांगल्या पद्धतीनं इंडस्ट्रीच्या परिसरामध्ये या ठिकाणी काम करतोय, याचा माझ्यासारख्याला निश्चितपणानं अभिमान आहे. मी मनापासून त्याला आणि त्याच्या परिवारातील सगळ्यांना शुभेच्छा निमित्ताने देतो.
तर मावळ तालुक्यामध्ये प्रथमच वाडा संस्कृती हे ग्रामीण भागामध्ये असणारं घर हे कडलक कुटुंबियांच्या वतीनं जतन करण्यात आलेलं आहे. हे नव्याने ही वास्तू या ठिकाणी उभी करण्यात आलेली आहे आणि आज या वास्तूचं पूजन सायंकाळी सहा वाजता होणार आहे. तर या ठिकाणी रवींद्र कडलक आहेत. काय सांगाल की तुम्ही बरेचसे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांनी प्रेरणा घेऊन गड किल्ले पाहिलेले आहेत, बैलगाडा शर्यतीमध्ये तुमचं नाव आहे, तुमचे कुटुंबाचा एक वसा वारसा मावळ पंचायत समितीचे माजी सदस्य श्री संदळ संस्थेचे संचालक तुकाराम भाऊ रामचंद्र तुम्ही वास्तवात मांडले, काय सांगाल नेमकं?
आमच्या कुटुंबियाला असेल, आम्हाला असेल, पूर्वीचे जे लोक राहत होती, ज्या पद्धतीने करत होती त्याचं अनावरण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जुन्या पद्धतीचं बांधकामाची मला पहिल्यापासून पूर्वीपासून आवड असल्यामुळं मी तसा जुन्या पद्धतीचं बांधकाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरं, तुमच्याकडं बैलगाडा पण आहे, बैलगाड्यामध्ये तुमचं नाव आहे, प्रसिद्धी आहे, पण या घराच्या बाबतीत माहिती सांगा की या घरात आल्यानंतर एक वेगळाच फील येतो की सिमेंटच्या जंगलामध्ये आम्ही वास्तव करत असताना पंचवीस मजली वीस मजलीपर्यंत टोले जंगवी इमारती असतात, पण या दगडी बांधकामाचा वेगळा फील आहे. याबद्दल तुमचं जी संकल्पना आहे, या ठिकाणी पारिजातकाचं झाड आहे, आंब्याची झाडं आहेत, बाजूने असणारं तुमचं कोरीव तुळशी वृंदावन आहे, बाजूची वसरी आहे, पुन्हा ज्येष्ठ व्यक्तीसाठी तुम्ही बनवलेली रूम आहे, याबद्दल काय सांगाल?
जुन्या पद्धतीने पाहायला गेलं तर वाडा संस्कृतीमध्ये सगळ्या ह्या गोष्टी होत होत्या.
परसबाग असायची, झाडे असायची आणि बसण्यासाठी एक वसरी असायची. जुन्या लोकांसाठी बसण्यासाठी चोपाळा असायचा आणि एक वटा असायचा. ते आलं की मोकळं मोकळं घरामध्ये वाटायचं. असं आता सिमेंट कॉन्क्रीटच्या घरामध्ये लक्झरी जीवन आलेलं आहे, परंतु असं आपण जे म्हणतो की असं आरामदायी आणि हवेशीर असं नाही. असं तसं इथं म्हणजे बसलं की असं हवेशीर फील येतं. इथं कुठल्या प्रकारची फॅनची आवश्यकता पडत नाही आहे किंवा थंडीमध्ये सुद्धा इथं थंडी वाजत नाही आहे, उन्हाळ्यामध्ये गरम होत नाही आहे. जे जुनी लोकं जे जपत होती तो जपण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
बरं, आज तुमच्या ह्या नव्या वास्तूचं पूजन आहे, तुम्ही अनेकांना आमंत्रण दिलेलं आहे, काही जणांना सायंकाळी येता येणार नाही म्हणून अनेक दिग्गज मान्यवर या ठिकाणी येऊन गेले सकाळपासून. तर तुमच्या पूजेच्या संदर्भात तुमच्या मित्रमंडळी स नातेवाईकांना काय निमंत्रण आमंत्रण द्याल?
तसे पत्रिकेद्वारे, फोनद्वारे सर्वांना निमंत्रण पाठवलं, निमंत्रण द्यायचं राहिलं असेल तर हेच निमंत्रण समजून सगळ्यांना विनंती करतो की या वास्तूच्या व शांतीपूजनासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावा. तसंच माझा चुलत भाऊ यांचंही सुद्धा लग्न परवा दिवशी झालेलं आहे आणि त्याच्या लग्नानिमित्त प्रतीक आणि आकांक्षा यांच्या लग्नानिमित्त रिसेप्शन ठेवलेलं आहे. त्या रिसेप्शनसाठी संध्याकाळी सहा वाजता सर्वांनी उपस्थित राहावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
बरं, आता हे मावळामध्ये प्रथमच असं ग्रामीण संस्कृतीचा दगडी वाडा आहे, यासाठी तुम्ही दगड कुठून उपलब्ध केले होते काय?
आता दगड हे तीन चार ठिकाणावर आणलेले होते. काही ठिकाणी आपले कडूस वाशेरे लोकल आपला काळा दगड आहे तिथून आणले होते. काही ठिकाणी जो मशीनवरती कट होतो दगड तो कात्रजवरून आणलेला आहे आणि काही ठिकाणी आमचे जे मिस्त्री काम करतात त्यांनी त्यांच्या ओळखीवरून दगड आणलेले आहेत.
बरं, तर एकंदरीत घर कसं असावं, घरामधलं व्हेंटिलेशन कसं असावं, हा सर्व अभ्यासभर तुम्ही इंजिनियरचा वगैरे काही सहाय्यता घेतली का?
नाही, याला कुठल्याही याला कुठल्याही प्रकारचा इंजिनियर नाही, कुठला आर्किटेक्ट प्लॅन नाही, कोणी ठेकेदार नाही आहे.
तुम्हीच इंजिनियर?
हे सर्व आम्ही आमच्या संकल्पनेतून केलेलं आहे.
तर हटके ग्रामीण संस्कृतीचा दगडीवाडा, या दगडीवाड्याच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्यक्षात आम्ही काही नागरिक या ठिकाणी भेटी द्यायला आलेले आहेत. तर या ठिकाणी स बर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल या दगडीवाड्या संदर्भात?
अ, माझं नाव माऊली पिंगळे. मी बैलगाडा क्षेत्रातील निवेदक. रवी भाऊचं आणि आमचं जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षाचं नातेसंबंध. रवी भाऊ ते लहान असताना त्यांचे चुलते असतील, वडील असतील, आमची जुनी मैत्री आणि त्या मैत्रीतून आज त्यांचं मेसेजद्वारे, व्हॉट्सअप मेसेजद्वारे निमंत्रण कळलं. आमचे मित्र निलेश शेठ असतील, युवा अलाउन्सर सागर शेठ असतील, त्यांना म्हणलं आम्ही एक यात्रा सोडून दिली. आज एक यात्रा होती, परंतु नाही म्हणलं ही जुनी मैत्री टिकवायची आणि एक मावळ नाही पुणे नगर जिल्ह्यामध्ये आम्ही हिंडतो, परंतु ही अशी वस्तू आम्हाला पाहायला नाही मिळाली. जुने म्हणजे राजवाड्यासारखी वस्तू आज रविभाऊनी बनवलेली आहे आणि खरोखर आणि त्यानिमित्त त्यांचे चुलत बंधू प्रतीक असतील, त्यांचा शिवमंगल विवाहाच्या प्रित्यर्थ पूजा आणि वास्तूची पूजा हा दु-, म्हणजे हा दुहेरी संगम या ठिकाणी जुळून आला आहे. त्यासाठी आमच्या पुणे नगर जिल्ह्यातील सर्व गाडा शौकीन गाडा मालकांच्या वतीनं, आमच्या अलाउन्सर बंधूंच्या वतीनं या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
तर आता आम्ही प्रत्यक्षात हा दगडीवाडा आहे, हा दगडीवाडाबद्दल रवींद्र कडलक यांच्याकडनं जाणून घेतोय. काय कुठं काय काय बनवले ते सांगा.
समोरच्या पूर्व पट्ट्यातनं जर पाहिलं तर पूर्वेला एक पूर्व कमान आहे. हा पूर्वेच्या बाजूचा दरवाजा आहे. पूर्वेच्या बाजूने आतमध्ये आलं की इकडं बसण्यासाठी हॉल केलेला आहे. हा बाहेरचा पोर्च आहे. आणि ह्या साईडला जर तुम्ही बघितलं तर ह्या साईडला वसरी बनवलेली आहे. ह्या साईडला जसं आपण कोर्टयार्ड म्हणतो, कर्नाटकी भाषेमध्ये कोर्टयार्ड म्हणतात, पण जुन्या आपल्याकडे पद्धतीमध्ये वसरी म्हणतात. ही वसरी बनवलेली आहे. आणि ह्या बाजूला इकडं उत्तरेचा दरवाजा आहे. ही उत्तर कमानी आणि उत्तर बाजूचा दरवाजा आहे. वरती जर पाहिलं तर वरती आपण जो माडीचं घर म्हणतो जुन्या पद्धतीने, तसं माडीचं घर बनवलेलं आहे वरती. आणि ह्या बाजूला जर पाहिलं तर तिथे एक आजोबांसाठी सेपरेट हवेशीर अशी एक खोली बनवण्यात आलेली आहे. आतमध्ये जर आला तर आतमध्ये आता हे पूजेची सगळी गडबड चालू आहे, पूजेची तयारी चालू आहे. ह्या ठिकाणी हॉलचं काम केलेलं आहे. आता इथं या ठिकाणी पूजेचं काम चालू आहे. या ठिकाणी जेवणासाठी जेवणासाठी हा डायनिंग हॉल बनवणार आहे या आणि इथनं वरती जाण्यासाठी हा जिना बनवलेला आहे. त्याचबरोबर वरती सुद्धा एक दोन रूम राहण्यासाठी केलेले आहेत. आणि या ठिकाणी आता डेकोरेशनचं काम चालू आहे. हा बैलगाडा क्षेत्रातील आमचं नाव ज्यांनी नावलौकिक केलं आहे असा आमचा हा संजय बैल एक वर्षापूर्वी हा गेलेला, आमच्यातून निघून गेलेला आहे. त्याचा दसक्रिया विधीसुद्धा आम्ही साजरा केला होता आणि त्याची आठवण राहावा म्हणून त्याची प्रतिकृती आज या ठिकाणी आम्ही तयार केलेली आहे.
एक अप्रतिम ग्रामीण संस्कृतीचा दगडीवाडा आणि हा दगडीवाडा पाहत असताना एक वेगळा फील येतो की दगडीवाडा कसा असावा याचं जी संकल्पना आहे प्रसिद्ध बैलगाडा मालक रवींद्र कडलक यांची आहे. आणि या यामुळं आज तालुक्यामधनं अनेक भागामधनं दिग्गज व्यक्ती या दगडीवाड्याला भेट देण्यासाठी येत आहे. पूजेची गडबड सुरू आहे. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता पूजा असल्यामुळं तालुक्यातील अनेक दिग्गज व्यक्ती या ठिकाणी अ, पूजेसाठी येणार आहेत. तर ग्रामीण भागामधल्या ज्या ज्येष्ठ महिला आहेत, आम्ही महिला या ठिकाणी आलेल्या आहेत, ज्या ग्रामीण भागामध्ये जे वाडे असतात आणि ही वाडा संस्कृती जतन करण्याचं काम केले. बरं, काय कस कसं वाटतंय घराकडे? तुम्ही घराची मालक आहे, कसं वाटतंय?
घराकडं छान वाटतं, असं जुन्या पद्धतीचं घर वाटतं. थंडीचंही गार लागत नाही, उन्हाळ्यातही गरम होत नाही. अशा घरामध्ये जुन्या पद्धतीचं आमच्या माझ्या मुलांची इच्छा होती, जुन्या पद्धतीचंच आम्ही चूल बनवली, जुन्या पद्धतीचंच घर करायचं सगळं, असं छान वाटतं अशा घरामध्ये.
तर एकदम वेगळा अनुभव ग्रामीण संस्कृती चित्रपटामध्ये आपण पाहत असलेलं हुबेहूब ग्रामीण संस्कृतीचा दगडीवाडा आणि या दगडीवाड्याचा आज पूजन असल्यामुळं बरेचसे नागरिकांच्या या ठिकाणी भेटी होत आहेत आणि जे तुळशी वृंदावन जे दगडामध्ये कोरलेलं हे शहरी लोकांसाठी एक आकर्षण ठरत आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.